हॅलो फ्रेंड्स, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माधुरीज मराठी रेसिपीमध्ये. चला तर आज आपण बघणार आहोत मसाला भेंडी किंवा लसूण मसाला भेंडी कशी बनवायची. अगदी चिकट न होणारी, एकदम मोकळी मोकळी आणि सुटसुटीत कशी बनवायची रेसिपी आपण बघूयात. वाव, तुम्ही बघू शकता किती सुटसुटीत आणि मोकळी मोकळी मसाला भेंडी तयार झालेली आहे. चला तर मग रेसिपी सुरू करूयात. टिफिनला देण्यासाठी उत्तम पद्धतीने मुलांना फार आवडते अशी मसाला भेंडी. इथे मी भेंडी छान दोन ते तीन वेळेस धुवून घेतलेली आहे. अडीचशे ग्रॅम भेंडी आहे साधारणतः. ती मी सुती कपड्यावर घेऊन छान कोरडी करून घेणार आहे. पाण्याचा थोडाही अंश ठेवायचा नाही. भेंडी छान स्वच्छ पुसून घ्यायची आहे. त्यानंतर भेंडीचे साईडचे दोन्ही काप काढून टाकायचे आणि भेंडी छान अशी बारीक कट करून घ्यायची आहे. भेंडीचे छान स्लाइस असे तयार करून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता मी ती खूप व्यवस्थित कापून घेत आहे. अशा प्रकारे सर्व भेंडी छान कट करून घ्यायची आहे. तुम्ही अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. माझे नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येत राहतील. भेंडी चिकट होऊ नये किंवा चिकट होऊ नये यासाठी काय करावे हे मी या व्हिडिओमध्ये सांगितले आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. काही टिप्स सांगितल्या आहे त्याप्रमाणे फॉलो करा आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. या ठिकाणी भेंडी मी छान कट करून घेतलेली आहे. त्यानंतर मसाला भेंडी बनवण्यासाठी इथे लसूण बारीक करून घेतलेला आहे, स्लाइड्समध्ये असं छान बारीक करून घेतले आहे. यामध्ये शेंगदाणे आणि आपण जे चिवड्यासाठी डाळवं यूज करतो ते आणि मसाले आणि चवीप्रमाणे मीठ ह्या सर्व गोष्टी मी इथे घेतलेल्या आहेत. आता मी कढई छान गरम करायला ठेवलेली आहे. कढईमध्ये दोन ते तीन चमचे तेल गरम करून घ्यायचं आहे.
तेल व्यवस्थित गरम झालं की त्यामध्ये लसूण लसूण जास्त शिजवतही बसायचं नाही आहे, कारण भेंडी शिजताना लसूण पण थोडासा फ्राय होणार आहे. थोडासा लालसर रंग येईपर्यंत लसूण परतवून घ्यायचा आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता लसूण छान परतलेला आहे. वाव, लसणाला छान लालसर रंग आलेला आहे. त्यानंतर मी मोहरी मोहरीही छान तडतडली आहे. त्यानंतर जिरे हे सर्व मिक्स करून घेऊयात. तुम्ही बघू शकता लसूण छान लालसर झालेला आहे. त्यानंतर कापून घेतलेली कट केलेली भेंडी आता त्यामध्ये टाकली आहे. व्यवस्थित सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स केल्यानंतर भेंडीमध्ये लगेच मीठ टाकायचं नाही. भेंडीमध्ये जर लगेच मीठ टाकलं तर भेंडी चिकट होते. यामध्ये मी झाकण ठेवलं, पाच ते सहा मिनटं झाकण ठेवून भेंडी छान शिजवून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता भेंडी छान व्यवस्थित लालसर झालेली आहे. आता मी चेक करून घेते, भेंडी छान शिजलेली आहे. अजून थोडंसं चिकटपणा वाटत असेल तर तुम्ही एक ते दोन मिनटं छान परतून घ्यायचं. त्यानंतर मी लाल तिखट, कश्मीरी मिरची पावडर, हळद, हिंग आणि घरातला साठवणीचा मसाला. त्यानंतर आपण जे चिवड्यासाठी डाळवं यूज करतो ते थोडंसं घेतलेलं आहे आणि शेंगदाणे शेंगदाणे छान भाजून घ्यायचे आहे. त्याचा बारीकसर कूट करून मग यामध्ये टाकायचं आहे. तुम्ही बघू शकता भेंडीला छान मसाल्यांचं बाइंडिंग आलेलं आहे. आता मी सर्वात लास्टला चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. मीठ लास्टला टाकलं कारण मीठ जर भेंडीवर टाकलं तर भेंडीला पाणी सुटतं आणि त्यामुळे भेंडी चिकट होते, मोकळी सुटसुटीत होत नाही. आता एक दोन मिनटं झाकण ठेवून वाफ काढून घेतलेली आहे. जर तुम्ही बघू शकता वाफ काढल्यानंतर भेंडी वाव, खूप छान वासही इतकं जबरदस्त येतो. तुम्ही बघू शकता एकदम सुटसुटीत अशी भेंडी, मसाला भेंडी तयार आहे. गरमागरम मसाला भेंडी वाव, एकदम परफेक्ट अशी झालेली आहे. मसाला भेंडी कोणाकोणाला आवडते त्यांनी नक्की कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. वाव, तुम्ही बघू शकता किती सुटसुटीत झालेले आहे आणि मसाल्याचं बाइंडिंगही खूप छान आलेलं आहे.
एकदम परफेक्ट आणि जबरदस्त. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. मस्त खा, स्वस्त राहा. बाय.